सोमनाथ सर, नेमकं हे सगळं पाहत असताना तुम्ही कधी डिसिजन घेतला की यस मलाही करायचंय?
सर, मी दररोज मॅडमना उठवत होतो आणि बाहेर फिरायला जायचो, कारण की मित्रांबरोबर फिरायला जायचो, रनिंगला जायचो आणि रनिंगला जायचो. मी म्हणायचो की तू घरामध्ये एक्सरसाइज कर, तुझं वजन कमी होतं की माझं वजन कमी होतंय पाहूया. आणि तब्बल तीन महिने झाले माझं एकही किलो वजन कमी झालं. मी फिरून खूप रनिंग करायचो, आम्ही स्पर्धा ठेवायचो रनिंगच्या, परंतु एकही किलो वजन कमी झालं नाही. आणि ज्यावेळी मॅडमचं एकवीस किलो वजन कमी झालं त्यावेळी मी मित्रांना म्हटलं, आता राम राम, आता मी काय तुमच्या बरोबर रनिंग करायला येणार नाही. तुम्हाला करायचं असेल तर तुम्हीही आपण मी ज्या पद्धतीने करतो त्या पद्धतीनेच करूया. मग त्यानंतर मी ठरवलं की नक्कीच एक्सरसाइज करायची मॅडम बरोबर, पण पहिल्या दहा मिनिटांमध्येच मी बसायचो आणि दहा मिनिटानंतर म्हणजे एनर्जी खूप कमी होते. आणि त्यानंतर मग जॉईन झालो आणि तब्बल दीड महिन्यामध्ये चार किलो वजन कमी झालं आणि तीन महिन्यामध्ये आठ किलो वजन कमी झालं. कारण की एक मी एक शिक्षक आहे आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की शिक्षकाचं दिव-, दिवसभर उभं राहायला लागतं आणि उभा राहिल्यानंतर पाय दुखायचे आणि पाय दुखल्यानंतर म्हणजे घरी आल्यानंतर कोणतीही एनर्जी राहायची नाही.
एनर्जी तर राहत नव्हतीच, परंतु हे सगळं होतं. बाय बॅकग्राऊंड एक शिक्षक आहेत, दिवसभर शाळेमध्ये शिकवताना बरेचसे दिवसभर स्ट्रेस, ताणतणाव आणि हे सगळं चालू असताना तुम्ही बाहेर जात होतात आणि बाहेर जाऊन तीन महिन्यात एकही किलो वजन कमी झालं नाही. तीन महिने तुम्ही प्रवास म्हणजे रनिंग करून ट्राय, म्हणजे थोडक्यात कॉम्पिटिशन लावलं होतं दोघांमध्ये, तू तुमच्या पद्धतीने होतंय का माझ्या पद्धतीने होतंय पाहूया, अशा पद्धतीने. तुम्ही तीन महिन्यानंतर जॉईन केला आणि नंतर तीन महिन्यात टोटल आठ केजी फॅट लॉस, अमेझिंग, जबरदस्त ट्रान्सफॉर्मेशन. काही डिसऑर्डर होते का सर त्याबरोबर आपल्याला?
अ, सर, पायाचे गोळे दुखायचे, त्याचबरोबर अ, खूप अशी ऍसिडिटी होते आणि पचन प्रक्रिया व्यवस्थित नव्हती. कोणतंही काहीही खाल्लं तर पचन प्रक्रिया व्यवस्थित नव्हती आणि त्यामुळे खूप त्रास व्हायचा आणि ऍसिडिटी सतत असायची. मला द-, म्हणजे आठवड्यातून एक वेळ तर गोळी घ्यायला लागायची, अशा पद्धतीची अवस्था होती. आणि पहिल्या एका महिन्यामध्ये सर ऍसिडिटीचा त्रास कमी झाला माझा.
येस, क्या बात आहे. एका महिन्यामध्ये ऍसिडिटीचा पूर्णपणे त्रास कमी झाला. अमेझिंग फॅट लॉस या ठिकाणी पाहू शकतोय जोडी कशी दिसत होती. काय सांगाल सर, कुठे गेला होतात?
अ, सर, हे, अ, मी देवाला गेलो होतो,
खंडोबाला. खंडोबाला सर, खंडोबा.
जेजुरी.
खंडोबाला गेलेलो आणि कुलदैवत आहे आमचं, त्याचसाठी गेलेलो आणि त्यावेळी फोटो काढलेला सर, पाहू शकता कोणताही कॉन्फिडन्स चेहऱ्यावर नाही आमच्या दोघांच्या आणि पोटाचा घेरही पाहू शकता.
कुलदेव.
येस, म्हणजे ही लाईफस्टाईल जगत होते जोडीने, परंतु आज अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन झाला. काय सांगाल सर, ह्या सर्व बदलाचं राज काय?
या सर्व बदलाचं राज आहे जगातील नंबर वन सकस संतुलित आहार, तो की दोन टाइम घेतो आम्ही. त्याचबरोबर दुसरा राज आहे दररोजची एक्सरसाइज आणि माझ्या कोचचं प्रॉपर असं मार्गदर्शन. आता माझे कोच आमच्या मॅडमच आहेत, कारण की हिच्यापासूनच मी शिकलो की कशा पद्धतीने एक्सरसाइज करायची.
<laughs>
जरी मी सपोर्ट देत असलो तरी मी एक्सरसाइज पहिल्यांदा करत नव्हतो, मॅडम एक्सरसाइज करत होत्या. आणि त्याचबरोबर तागड सर, मच्छिंद्र बांगर सर यांचंही खूप सुंदर असं मार्गदर्शन लाभलं आणि तब्बल चार महिन्यानंतर या परिवाराशी जॉईन झालो आणि खूप सुंदर असं अमेझिंग असा बदल झालेला आहे सर.
येस, या ठिकाणी
त्यासाठी मी thank you म्हणेल की आमच्या ग्रेट कोच यांना.
येस, तर या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की सोमनाथ कांबळे सरांचा सुद्धा हा वैयक्तिक बदल आहे, व्यक्तिप्रत्येक प्रत्येकामध्ये वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. एवढं सुंदर कुटुंबाचा ट्रान्सफॉर्मेशन जर होऊ शकतो तर बाबांनो तुमच्यामध्ये सुद्धा होऊ शकतो. हा कॉन्फिडन्स नक्की बिल्टअप झाला पाहिजे या ठिकाणी, एवढा छान असा बदल. तर thank you first of all दोघांनाही जोडीला खूप सुंदर आरोग्य लाभो तुम्हाला.
सर मला एक सांगायचंय
येस,
सर मला एक सांगायचंय, फक्त आम्ही दोघंच एक हे आहार घेत नाहीये, तर माझे वडील तेही घेतेत आणि त्याचबरोबर बहिणी घेते.
पूर्ण फॅमिली आमची.
वडील माझे गावाकडे असतात आणि त्यांना कोणतीही गोष्ट माहिती नाही की हे काय आहे, परंतु ते सांगतात की ते गरम पाण्यामध्ये घेतो ना त्यानंतर खूप एनर्जी वाटते आणि हा आहार घेतल्यानंतर खूप जबरदस्त अशी बदल होते, त्यांची जी पोटाचा घेर होता तोही कमी झालाय आणि हे सुख मला बघायचं होतं आणि हे सुख आम्ही बघतोय.
आई. <chuckles>
खूप छान बदल.
क्या बात आहे. म्हणजे स्वतःत बदल घडवला. अगोदर दोघांनी म्हणजे मॅडमने सुरुवात केली, मॅडमचा ट्रान्सफॉर्मेशन झाला, मॅडमला करण्यासाठी मोटिवेशन सरांनी दिलं, परंतु सरांना करण्यासाठी मोटिवेशन पुन्हा मॅडमनी दिलं. ज्यावेळेस या फॅमिलीत आल्यानंतर त्यांना कॉन्फिडन्स आला आणि पुन्हा दोघांनी मिळून संपूर्ण कुटुंबाला ट्रान्सफॉर्मेशन करण्याचं डिसिजन घेतलं आणि पूर्ण कुटुंबाला सकस संतुलित आहार, एनर्जी ड्रिंक हा त्यांनी दिला. आणि त्यातून ते सांगतायत की या जगामध्ये प्रत्येकाला सर्वात प्रिय असतात ते आई वडील, आणि आई वडील जोपर्यंत आपल्या समोर चांगले जर आरोग्याने असतील तर आपल्याला त्यांना हॉस्पिटल व्हिजिट करण्याची गरज भासणार नाही. आणि त्यांनी ते केलं आणि आज ते त्या आनंदात जास्त आहेत की मॅडम पण फिट झाल्यात, ते स्वतःही फिट झालेत आणि त्यांचं कुटुंबही फिट झालंय, आई वडील फिट झालेत, कारण की सगळ्यात महत्वाचं आहे आणि ह्यासाठी गरज आहे हेल्थ is wealth. त्यामुळेच म्हणलं जातं, कारण की ज्याच्या घरामध्ये एकही व्यक्ती आजारी नसेल तर त्याच्या चेहऱ्यावरती हसू उमटतं आणि तोच आनंदी राहू शकतो. जर तुमच्या घरामध्ये तुम्ही फिट असाल आणि कुटुंबात कोणतरी आजारी असेल तर तुम्ही सुद्धा आजारीच असता अशी भावना असते, कारण की आपल्याला हॉस्पिटलच्या दारामध्ये जावंच लागतं जरी आपण फिट असलो तरी. म्हणून पूर्ण कुटुंब फिटनेसमध्ये ठेवण्यासाठी या कुटुंबाचा आदर्श घेतला पाहिजे, या जोडीचा आदर्श घेतला पाहिजे नक्कीच आपण सर्वांनी. तर खूप साऱ्या शुभेच्छा.
कांबळे सर बाय बॅकग्राऊंड शिक्षक आहेत आणि मॅडम बाय बॅकग्राऊंड वनरक्षक आहेत, फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये ड्युटी करतायत, तरी सुद्धा त्यांनी जर स्वतःची काळजी घेत असतील तर बाबांनो, आपल्याला जर काहीच काम नसेल आणि स्वतःचा बिझनेस सांभाळत असो किंवा आपल्याला वेळ काढणं का गरजेचं आहे हे यावरून तुम्ही लक्षात घेऊ शकता. कारण की जर आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती दीपाली मॅडम सारखी परिस्थिती आली तरच लक्षात येतं. हॉस्पिटलच्या दारात गेल्यानंतर आणि त्या ठिकाणी डॉक्टरांनी तशा सूचना केल्यानंतर कुटुंबालाही कळतं वजन वाढल्यामुळं काय परिस्थिती घडू शकते आणि स्वतःलाही कळतं की काय होऊ शकतं. त्यामुळे ती वेळ येऊन द्यायची नसेल आपल्या नातेवाईकावरती, आपल्या मित्रावरती, आपल्या मैत्रिणीवरती, कुणावरतीही, तर आपण नक्की या गोल्डन स्टार फॅमिलीची ओळख आपल्या मित्राला, नातेवाईकाला, परिवाराला करून देणं गरजेचं आहे. कारण की त्या हॉस्पिटलच्या दारात जाऊन ते टेन्शन घेण्यापेक्षा ह्या सकाळी पहाटे उठून थोडासा त्रास घेतलेला खूप सुंदर आहे, परंतु हे करणं खूप गरजेचं आहे. आणि thank you, तुम्ही एवढा सुंदर असा आज ट्रान्सफॉर्मेशन बरोबर तुम्ही खूप लाईफ चेंजिंग जर्नी शेअर केली तुमची, त्याबद्दल धन्यवाद. आणि तुमची अशीच लाईफ चेंजिंग जर्नी कंटिन्यू सातत्याने टिकून राहो आणि पुढे भविष्यात कधीही त्या परिस्थितीमध्ये जाण्याची वेळ येणार नाही, कारण की आता तुम्ही या परिवारासोबत, या आरोग्य फॅमिली सोबत आहेत, त्यामुळे हा वेळच येणार नाही. तर धन्यवाद, धन्यवाद तुमच्या आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा हेल्दी, वेल्दी आणि हॅपी राहण्यासाठी.
Thank you sir. सिस्टीमने आम्हाला आज एक्सरसाइज करण्याची संधी दिली त्याबद्दल सिस्टीमचे खूप खूप मनपूर्वक धन्यवाद. Thank you so much sir.